वेस्टीज हेल्थ आणि वेल्थ चॅनलमध्ये मी Kanchan Thombre सगळ्या व्ह्युअर्स आणि सगळ्या सबस्क्रायबरचं इथे स्वागत करते. आजचा व्हिडिओ स्पेशली महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी मी तयार करत आहे. त्यांच्याशी मी काही चर्चा करणार आहे, गप्पा मारणार आहे, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे ह्या यूट्यूबच्या माध्यमातून फोन येतात. परंतु आज स्पेशली मला म्हणजे कालपासून एक फोन येतो आहे एका शेतकऱ्यांचा. तर त्यांच्याशी बोलताना मला काही गोष्टी आढळल्या आणि त्या संदर्भात मी हा व्हिडिओ बनवते आहे. कारण मला नेहमीच माझा ॲग्रीकडे स्वतःचा कल आहे आणि शेतकरी नसेल, शेतकऱ्याने जर अन्नधान्य नाही पिकवलं तर आपल्या ताटामध्ये अन्न येणार नाही. हे शहरातल्या माणसाला थोडंसं कळायला उशीर लागतो, कारण त्यांना शेतात केलेली मेहनत जी आहे ती लक्षात येत नाही. कारण ताटात अन्न येतं, ती प्रोसेस माहिती नसते की किती त्याच्यावर मेहनत असते हे त्यांना माहिती नसतं. म्हणजे शहरातले लोक शेतकऱ्याचा मान राखत नाहीत का, असं अजिबात नाही आहे, परंतु ती प्रोसेस त्यांना माहिती नसते, त्याच्यामागची मेहनत त्यांना माहिती नसते किंवा स्वतः कधी जवळून पाहिलेलं नसतं किंवा केलेलं नसतं, त्यामुळे ती माहिती नसते. ओके, तर व्हिडिओ का बनवायला घेतला आहे, तर एका गृहस्थांचा फोन आला, एका शेतकरी बांधवाचा आपल्या फोन आला आणि त्यात त्यांनी मला त्यांचा फोनवरनं मी जेव्हा चर्चा केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की त्यांना वेस्टीजच्या ॲग्री प्रॉडक्टबद्दल खूप छान माहिती आहे आणि त्याचबरोबर त्यांनी पूर्वी कधीतरी रजिस्ट्रेशनही केलं होतं, त्यांचा I D पण होता वेस्टीजमध्ये. ओके, आणि त्यांचा प्रॉडक्टवरचा फेथ बघता म्हणजे मला खूप छान वाटलं की त्यांचा विश्वास आहे प्रॉडक्टवर. त्यांनी कुठल्या तरी पिकासाठी ऑलरेडी प्रॉडक्ट वापरली होती, I think तुरीच्या पिकासाठी, आणि त्यांना उत्पन्न पण म्हणजे उत ते जे तुरीचं काही टनांमध्ये उत्पादन त्यांना जास्त मिळालं. सो त्यांच्याशी बोलताना एक लक्षात आलं की त्यांना उत्तमरित्या वेस्टीजची ॲग्रीची प्रोडक्ट समजलेली आहेत आणि त्यांना ते त्यांना विश्वास पण आहे, कारण त्यांनी अनुभव घेतला होता की किती पटीने त्यांचं उत्पन्न वाढलेलं आहे. परंतु दोन तीन वेळा कॉल झाले तेव्हा माझ्या एक लक्षात आलं की त्यांना प्रॉडक्ट तर हवी आहेत, माहिती तर त्यांच्याकडे आहे, कधीतरी त्यांचा आय डीही होता, परंतु जेव्हा दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा माझी त्यांच्याशी चर्चा झाली की त्यांनी मला विचारलं की मला ह्या ह्या पिकासाठी इतक्या एकरासाठी प्रॉडक्ट हवी आहेत. सो मी त्यांना ती सगळी कॅल्क्युलेट करून सांगितली की त्यांना कलिंगडाच्या पिकासाठी हवं होतं आणि त्यांना ऊसाच्या दोन एकरच्या क्षेत्रासाठी प्रॉडक्ट हवी होती वेस्टीजची. तर ते म्हणाले मला पूर्णपणे ते पॅकेज सांगा की किती मला दोन एकरासाठी लागेल आणि एका एकरासाठी मला टरबूजसाठी किती लागेल, म्हणजे कलिंगडासाठी किती लागेल. सो मी दुसऱ्या दिवशी आमचा फोन झाला, त्याच्यात त्यांना व्यवस्थित ती सगळी प्रॉडक्ट सांगितली, सगळा खर्च सांगितला. त्यानंतर मी त्यांना इतकंही सांगितलं की म्हणजे मी जो काही वेस्टीजचा बिझनेस करते तो मी फार एथिकली करते. सो मी त्यांना म्हटलं की तुम्हाला प्रॉडक्ट जी काही लागणार आहेत तर ती प्रॉडक्ट माझ्याकडून तुम्हाला नक्की मिळतील आणि तुम्हाला डिस्ट्रीब्युटर प्राईजमध्ये मी ती प्रोव्हाइड करीन, कारण ऑलरेडी तुमच्याकडे माहिती आहे, तुम्ही प्रॉडक्ट वापरलेली आहे, विश्वास आहे. आणि दुसऱ्या दिवशी माझ्या लक्षात आलं की ॲग्रीची पूर्ण महि महिनाभर ऑफर असते. सो त्यांनी जर इतकी खरेदी केली तर त्यांना बरीचशी फ्री प्रॉडक्ट मिळू शकतात. सो मी त्यांना पुन्हा कॉल केला आणि सांगितलं की सर, तुम्हाला जी काही तुमच्या खरेदीमध्ये फ्री प्रॉडक्ट येतील तीही मी तुम्हाला पोचवेन, फक्त मला कुरिअरचा खर्च तुम्हाला द्यावा लागेल. ओके. आणि त्याच्यानंतरचा परत एक कॉल झाला आमचा आणि त्या कॉलमध्ये मला असं जाणवलं, मी त्यांच्या त्यांना म्हटलं की तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या सर आणि त्यानंतर तुमच्या स्वतःच्या आय डीवर तुम्ही ही खरेदी करा. तर त्या चर्चेमध्ये लक्षात आलं की त्यांचा जो जुना काही वर्षापूर्वींचा जो I D होता वेस्टीजमधला, तर त्या आय डीवर त्यांना कधीही त्यांना ज्या कोणी व्यक्तीने गाईड केलं होतं त्यांनी प्रॉडक्ट संदर्भात उत्तम गाईड केलं होतं आणि त्याचबरोबर त्यांनी विश्वासही वाढवला होता त्या व्यक्तीचा, परंतु त्यांना कोणत्याही प्रकारे कधी बिल मिळालं नव्हतं. त्यानंतर कोणत्याही प्रकारे त्यांना फ्री प्रॉडक्ट मिळाली नव्हती, कोणत्याही प्रकारे त्यांना त्या खरेदीवरचा जो काही वेस्टीज आपल्याला फायदा देतं की आपल्याला पैसे देतं, खरेदीवरच पैसे देतं, तर तोही त्यांना फायदा मिळाला नव्हता. तर ऐकून मला खूप वाईट वाटलं की असं का बरं? सो मी या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक अशा शेतकरी बांधवांना सांगू इच्छिते की वेस्टीज जेव्हा तुम्ही वेस्टीजकडनं स्वतःचा I D काढून तुम्ही जेव्हा खरेदी करता, ओके, तर त्या खरेदीवर तुम्हाला पहिले तर एकतर जी छापील किंमत आहे त्या छापील किमतीपेक्षा कमीने प्रॉडक्ट मिळतं. ओके, म्हणजे सपोज ॲग्री ह्युमिक ग्रॅन्युअल आहे, ओके, तर हे जर आठशे पंचवीस रुपये त्याची एम आर पी आहे तर ते तुम्हाला डिस्ट्रीब्युटर प्राईस म्हणजे सातशे रुपयाला मिळतं, बरोबर आहे. त्याच पद्धतीने प्रत्येक प्रॉडक्ट हे छापील किमतीपेक्षा जी काही त्याची डिस्ट्रीब्युटर प्राईस आहे त्याला मिळतं. हा हा पहिला फायदा शेतकऱ्याने घेतला पाहिजे.
दुसरा फायदा, त्यांनी स्वतःच्या आय डीवरच खरेदी केली पाहिजे आणि ज्या जो कोणी व्यक्ती त्यांना रजिस्टर करून घेतो आहे, वेस्टीजचा I D बनवून देतो आहे, त्याच्याकडून त्यांनी स्वतः बिल घेणं गरजेचं आहे. ओके, की जेणेकरून तुम्ही जी काही खरेदी केली ती तुम्ही स्वतःच्या नावावर खरेदी केलेली आहे. दुसरं म्हणजे त्या बिलामध्ये काही फ्री प्रॉडक्ट असतील तर ते तुम्हाला मात्र एक रुपयाच्या किमतीमध्ये मिळतात. तर तुम्ही तेही चेक केलं पाहिजे की बाबा ज्या व्यक्तीने मला हे बिल दिलेलं आहे तर त्या व्यक्तीने प्रॉडक्ट देताना जर त्या ऑफर्स दहा हजारावर असते, पाच हजारावर असते आणि चार हजारावर असते, तर तुम्ही म्हणाल की मी खूपच कमी प्रॉडक्ट घेतली आणि मला लगेच फ्री प्रॉडक्ट मिळाली पाहिजे, तर तसं नाही आहे. त्या ऑफर्स तुम्ही समजावून घ्या, चार हजारावरची, पाच हजारावरची आणि दहा हजारावरची जी काही तुम्ही खरेदी करता त्याच्यामध्ये जी काही फ्री प्रॉडक्ट येतात ती तुम्ही त्या व्यक्तीकडून मागून घ्या. त्या बिलामध्ये तुम्ही वाचा, ते बिल वाचा तुम्ही, त्या बिलामध्ये ज्या प्रॉडक्टच्या समोर एक रुपया लिहिलेला असेल ते प्रॉडक्ट तुम्हाला वेस्टीजने एक रुपयामध्ये दिलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जेव्हा वेस्टीजचा I D एखाद्या टीमबरोबर काढता तेव्हा तुम्ही तुमचं बँक आणि तुमचं पॅन कार्ड हे तुम्ही वेस्टीजच्या वेबसाईटवर जाऊन अपलोड करणं गरजेचं आहे, कारण पॅन आणि बँकचे डिटेल्स व्हेरीफाय होतात आणि तुमचं जे काही वेस्टीजचं ॲप असतं त्याच्यामध्ये तुम्हाला पॅन व्हेरीफाईड असं लिहून येतं आणि त्यानंतर तुमच्या अकाउंटला डायरेक्टली पैसे येतात. आता वेस्टीज वेस्टीजचे पैसे कधीही कधीही नुकसानात तुम्ही नसता. जर तुमचं बँक अकाउंट जोडलं गेलं नसेल तर तुम्ही ज्या डी एल सी पीमध्ये, ज्या शॉपीमध्ये खरेदी केलेली असते तिथे तुमच्या नावाचा चेक येतो किंवा तुमच्या अकाउंटला व्हाउचर येतं की जे पैसे तुमच्या अकाउंटला जमा झालेले असतात ते तुम्ही प्रॉडक्ट खरेदी करताना वजा करून घेऊ शकता. परंतु ह्या कुठल्याच गोष्टी घडत नाही आहेत, कारण मी जेव्हापासून वेस्टीजबरोबर असोसिएट आहे आणि जेव्हापासून माझं ॲग्री हे पॅशन आहे आणि मी ॲग्रीवर भ भर पुष्कळ काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्यामुळे भारतभरातून शेतकऱ्यांचे फोन येतात. परंतु मला आढळून येते की बरीच लोकं शेतकऱ्यांना म्हणजे रजिस्ट्रेशनबद्दल कदाचित सांगतही असतील, शेतकरी ॲग्री करत नसतील, शेतकरी कदाचित म्हणत असतील की मला फक्त प्रॉडक्ट आणून दे. ओके, सो असं असेल तेव्हा मी समजू शकते की शेतकऱ्यांनीच I D काढण्याचं नाकारलेलं आहे. परंतु जेव्हा एखादा शेतकरी I D काढतो, वेस्टीजचा I D काढतो, रजिस्ट्रेशन करून घेतो फ्रीचं आणि त्यानंतर तो प्रॉडक्ट खरेदी करतो, परंतु ती प्रॉडक्ट खरेदी केल्यानंतरही काही लोक त्यांना फसवतात, त्यांच्या स्वतःच्या आय डीवर पर्चेसिंग करतात. ज्या शेतकऱ्याचा I D काढलेला आहे त्याच्या त्या आय डीवर पर्चेसिंग करत नाहीत. म्हणजे तो जो काही पैसा देतो प्रॉडक्ट आणण्यासाठी त्याचं बिल स्वतःच्या आय डीवर करतात. म्हणजे जर अशा चुकीच्या गोष्टी होत असतील तर शेतकऱ्याचं नुकसान होऊ शकतं. सो मी सगळ्या शेतकरी बांधवांना सांगेन की तुम्ही जे काही जे काही उलाढाल करताय प्रॉडक्टची आणि जर तुम्ही I D काढलेला असेल तर तुम्ही तुमच्या नावाचं बिल मागणं गरजेचं आहे. त्या बिला त्या बिलाला तुम्ही वाचणं गरजेचं आहे आणि तुम्हाला एम आर पीपेक्षा कमीने प्रॉडक्ट मिळाली का तुमच्या आय डीवर हे चेक करणं गरजेचं आहे. सो फसू नका. आणि आणि मी आपल्या वेस्टीज डिस्ट्रीब्युटरनाही सांगेन, सगळेच फसवतात अशातला भाग नाही. खूप लोक चांगल्या पद्धतीनेही बिझनेस करत आहेत, परंतु अशी जर फसवणूक कुठे झालेली असेल तर शेतकऱ्यांनी जागरूक होणं गरजेचं आहे आणि त्याने योग्य टीमबरोबर असोसिएट होणं गरजेचं आहे. मी स्वतः पुण्यामधून काम करते आणि तुम्हाला कोणालाही जर असं वाटत असेल की बाबा की माझा वेस्टीजचा I D तर आहे परंतु माझ्या नावावर कधीही बिल झालं नाही आणि मला कुठलेही फ्री प्रॉडक्ट मिळाले नाहीत किंवा मला डिस्ट्रीब्युटर प्राईजमध्ये प्रॉडक्ट मिळाले नाहीत, तर तुम्ही आमच्या टीमबरोबर जुळण्यासाठी नक्की कॉल करू शकता. किंवा माझा हा व्हिडिओ जो कोणी शेअर करतोय तुम्हाला, ओके, तर तो का शेअर करतोय, तर तो तुम्हाला जागरूक करण्यासाठी शेअर करतोय. सो तुम्ही त्या वेस्टीजच्या जेन्युइन डिस्ट्रीब्युटरबरोबर जो तुम्हाला हे सगळे फायदे देऊ इच्छितो त्या व्यक्तीबरोबर तुम्ही काम सुरू करणं गरजेचं आहे. सो जर तुम्हाला वाटलं की हा व्हिडिओ तुमच्या उपयोगाचा आहे आणि तुमच्याबरोबर असे अनेक लोक आहेत की ज्यांनी वेस्टीजचा I D काढला आहे परंतु त्यांच्या आय डीवर खरीदारी झाली नाही, म्हणजे प्रॉडक्ट त्यांनी परचेस केली परंतु त्यांच्या आय डीवर बिल झालेलं नाही, अशा सगळ्या लोकांना तुम्ही हा शेअर करा आणि त्यांना माहिती होऊ द्या की वेस्टीज कंपनी एक उत्तम कंपनी आहे की येत्या जूनमध्ये वेस्टीज कंपनीला वीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि ही जी कंपनी आहे ही अतिशय उत्तम ॲग्रीची प्रॉडक्ट बनवते आणि त्या ॲग्रीच्या प्रॉडक्टच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांचा खर्च कमी झाला आहे आणि उत्पादनात वाढ झालेली आहे, त्यांची माती कसदार झालेली आहे. त्यानंतर आपल्याकडे असं एक प्रॉडक्ट आहे की ज्याने जिथे पाण्याची कमतरता आहे तिथे ॲग्री ॲक्वाजेलसारखं प्रॉडक्ट जर तुम्ही वापरलं तर तुमचा पाण्याच्या ज्या वेळा आहेत, शेवटी शेवटी जे पाणी तुम्हाला कमी पडतं तर त्या पाण्याची सोय ॲग्री ॲक्वाजेलमधून होईल. कारण ॲग्री ॲक्वाजेल जास्तीच्या पाण्याला मुळामध्ये जेलच्या स्वरूपात लॉक करतं आणि जेव्हा पाण्याची कमतरता होते तेव्हा तिथून ते सोडलं जातं. ओके, त्याचप्रमाणे तुम्ही जी काही जमिनीला चांगलं उत्तम प्रकारचं खाद फर्टिलायझर देता तर तेही ॲक्वाजेल लॉक करतं आणि तुम्हाला जेव्हा तुमच्या पिकाला गरज आहे तेव्हा ते त्या जेलमधून रिलीज करतं. सो अशी उत्तम सात आठ प्रोडक्ट आठ प्रोडक्ट आपल्याकडे आहेत आणि आपल्याकडे ॲग्रीचे उत्तम ट्रेनर आहेत, तर त्यांचीही मदत तुम्हाला माझ्या माध्यमातून मिळू शकते आणि तुम्ही कुठेही फसू नये आणि तुम्ही उत्तमरित्या काम करावं ह्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. दुसरं म्हणजे तुम्हाला मला सांगायचं आहे की वेस्टीजचं ॲग्रीचं फ्युचर खूप ब्राईट आहे. सो जितक्या डायरेक्ट सेलिंग कंपन्या आज मार्केटमध्ये आहेत त्या सगळ्या मिळून चारशे करोडाचा चारशे करोडचा व्यवसाय ॲग्रीच्या प्रॉडक्टच्या माध्यमातून करतात. त्यातला वेस्टीज एकटी कंपनी आहे जी दोनशे बावन्न करोडाचा व्यवसाय करते. सो पूर्ण जितक्या डायरेक्ट सेलिंग कंपन्या आज मार्केटमध्ये आहेत आणि जितक्या कंपन्या ॲग्रीचा व्यवसाय करतायत त्याच्यामध्ये पन्नास टक्के वाटा आज वेस्टीजचा आहे. सो मी तुम्हाला सांगू इच्छिन की खूप ब्राईट फ्युचर आहे. म्हणजे शेतकऱ्याने एक जोडधंदा म्हणून स्वतःच्या शेतात तर ही प्रॉडक्ट वापराच, पण तुम्ही तुमचीच शेतकऱ्यांची एक टीम बनवू शकता आणि तुम्ही तुमचाच सगळ्यांचा टर्नओव्हर वाढवू शकता, उलाढाल वाढवू शकता आणि त्या उलाढालीच्या माध्यमातून ही तुम्ही काही पैसे अर्न करू शकता. हे समजून घेण्यासाठी जो कोणी व्यक्ती हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करतोय त्याच्याबरोबर तुम्ही चर्चा करा आणि माहिती करून घ्या. आणि जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अशी मदत मिळत नसेल तर तुम्ही माझ्याशीही संपर्क करू शकता. माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये किंवा व्हिडिओच्या टायटलमध्ये दिलेला आहे. जर तुम्हाला वाटलं माझ्या मदतीचीही तुम्हाला गरज आहे आणि तुम्ही कुठे तुमची थोडीफार फसवणूक झाली आहे आणि तुम्हाला आता वेस्टीजच्या प्रॉडक्टबद्दल खूप विश्वास आहे, जसं मला ज्या सरांचा फोन आला होता की त्यांचा प्र वेस्टीजच्या प्रॉडक्टवर खूप विश्वास आहे, त्यांनी वापरली प्रॉडक्ट्स आणि त्यांना त्यातून खूप फायदा झाला. फक्त त्यांचं नुकसान इतकंच झालं की ज्या व्यक्तीने त्यांना हे सगळं वेस्टीजबरोबर जोडून दिलं त्याने त्यांना कुठलाही फायदा मिळवून दिला नाही. सो ही दुर्दैवाची गोष्ट आहे. सो इथून पुढे मी व्हिडिओ त्यासाठीच बनवला आहे की तुम्ही फसू नका आणि तुम्ही जागरूक राहा. वेस्टीज कंपनी शंभर टक्के पैसे देते, परंतु तुम्हाला बऱ्याच वेळा ते तुम्ही कळवूनही घेत नाही, समजूनही घेत नाही आणि कोणी सांगत असेल तर तुम्ही ते समजून घ्या आणि तुम्ही काम करा.
खूप मोठं ब्राईट फ्युचर वेस्टीज ॲग्रीमधनं आहे. सो वेस्टीज कंपनीबरोबर तुम्हाला जर डिस्ट्रीब्युटरशिप हवी असेल तर जो कोणी हा व्हिडिओ शेअर करेल त्याच्याबरोबर तुम्ही डिस्ट्रीब्युटरशिप त्याच्या माध्यमातून घेऊ शकता. आणि त्याच्याचबरोबर जर तुम्हाला वाटलं आमच्या टीमबरोबर तुम्हाला अटॅच व्हायचं आहे, जुळलं जायचं आहे, तर तुम्ही नक्की मला कॉल करू शकता. मी तुम्हाला पूर्णपणे माहिती देईन आणि तुमचा ॲग्रीचा बिझनेस ग्रो करण्यासाठीही मदत करेन. सो आज भारतातली पंच्याहत्तर टक्के जनता ही लोकं जी आहेत ही कृषी व्य कृषीवर अवलंबून आहेत आणि वेस्टीजसारख्या कंपनीचा आज चाळीस टक्क्याचा बिझनेस हा फक्त ॲग्रीमधून येतो. सो मला वाटतं की शेतकऱ्यांनीही जागरूक होणं आणि जोडधंदा म्हणून वेस्टीजकडे बघणं फार गरजेचं आहे. So thank you so much. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि माझी जी कळकळ आहे ती जर तुम्ही समजून घेतलेली असेल तर मला वाटतं की तुम्ही स्वतःचा फायदा करून घेऊ शकता, तुमचा वेस्टीजच्या बिझनेसचा फायदा करून घेऊ शकता. So thank you so much.